हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. तर आज आपण शिकणार आहोत इंग्लिश सेंटेन्सेस. कोणताही जो मराठीतला सेंटेन्स असतो, म्हणजेच मराठीतलं वाक्य असतं, त्याला आपण इंग्लिशमध्ये कशा प्रकारे तयार करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला सेंटेन्स आहे आपला, आज रविवार आहे. तर आजला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? तर आजला आपण इंग्लिश मधून म्हणतो टुडे, म्हणजेच आज. आज बद्दल बोलायचं असलं तर आपण सर्वात पहिले टुडेचा वापर करतो. नंतर आता पहिला घेतल्यानंतर आपण दुसरा सोडतो आणि शेवटचा घेतो, म्हणजेच पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा असतो. तर आता शेवटचा काय आहे? आहेला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर इज, म्हणून आपण इथे घेतला is. Today is. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता मधला, मधला काय? रविवार. रविवारला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर संडे, म्हणून आपण इथे घेतलं संडे. Today is Sunday. आज रविवार होता, आज रविवार आहे. काल शनिवार होता. आता हा सेंटेन्स कसा तयार होईल? काल शनिवार होता. तर बघा फ्रेंड्स, कालला आपण काय म्हणतो इंग्लिश मधून तर येस्टरडे. जो गेलेला दिवस आहे. काल म्हणजे काय? गेलेला दिवस. उद्या म्हणजे येणारा दिवस. तर काल याला आपण इंग्लिश मधून म्हणलं येस्टरडे, आणि नंतर पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. गेलेला आहे म्हणजेच काय? भूतकाळ. आणि होता, भूतकाळ म्हणून होताला आपण वापरला वाज. भूतकाळामध्ये भूतकाळाचं जर वाक्य असेल आणि होता शब्द आला असेल तर तिथे वॉज किंवा वेअरचा वापर होतो. तर आपण इथे वापरला वॉज. येस्टरडे वॉज. पहिला घेतला, शेवटचा घेतला. आता राहिला आपला शनिवार. तर शनिवारला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर सॅटरडे. तर आता आपण पुढचा सेंटेन्स बघूया.
पुढचा सेंटेन्स आहे आपला, आज सचिन फुटबॉल खेळत आहे. आजला आपण इंग्लिश मधून काय म्हणत होतो? टुडे. हा थोडा मोठा सेंटेन्स आहे, पण हा तरी सोप्या पद्धतीने कसा तयार करता येईल हे आता आपण बघतोय. आजला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? टुडे. तर आता आपण काय करतो, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतो. ओके, पण आता आपल्याला काय करायचंय, पहिला घेतल्यानंतर आपण शेवटचा घेतो. पण आज सचिन फुटबॉल खेळत आहे असं म्हणताना आज सचिन हे दोन महत्वाचे शब्द आहेत, म्हणून सचिनला आपण इथे पहिले घेऊ, टुडे सचिन. ओके, आणि एवढा पहिला झाला. मग आता आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे, टुडे सचिन. मग आहेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? Is. Today Sachin is. आता आपल्याला काय करायचंय, एवढा पहिला झाला, हा शेवटचा झाला. तर आता असं वापस यायचंय. वापस येताना सर्वात पहिले आपल्याला कोणता शब्द भेटला? खेळत. खेळतला आपण इंग्लिश मधून म्हणतो प्ले. खेळणे या शब्दाला आपण इंग्लिश मधून प्ले म्हणतो, पण खेळत आहे म्हणजे खेळणं पूर्ण झालेलं आहे का? नाही, काम पूर्ण झालेलं नाहीये, म्हणजेच तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. काम चालू आहे पण पूर्ण झालेलं नाहीये. काम चालू आहे म्हणून प्लेच्या पुढे प्लस ING चा वापर होतो. ओके, म्हणजेच प्ले प्लस ING, म्हणजेच हा पूर्ण शब्द काय बनला? प्ले आणि ING हा शब्द मिळून हा बनला प्लेइंग. म्हणजेच इथे कशाचा वापर होईल? प्लेइंगचा, कारण की खेळणं अजून पूर्ण झालेलं नाही. Today Sachin is playing. तर आता खेळतच्या पुढे कोणता आहे? फुटबॉल. तर इथे लिहून टाकायचं football. Today Sachin is playing football. तर आता हे सेंटेन्स आपल्याला समजलेले आहेत. तर आता आपण पुढचे सेंटेन्स बघूया. पुढचा सेंटेन्स आहे आपला, काल तो क्रिकेट खेळला. काल तो क्रिकेट खेळला. तर आता कालला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? येस्टरडे. म्हणून आपण इथे घेतलं येस्टरडे. काल तो क्रिकेट खेळला. तर मग आता आपल्याला काय करावं लागेल? काल तो म्हणजे जर याच्या पुढे जर कोणत्या व्यक्तीबद्दल आला असेल, तो म्हणजे एक व्यक्ती आहे पण त्याचं नाव वगैरे ते त्यांनी लिहिलंय, तर मग तोला आपण डायरेक्ट घ्यायचं असतं. तर तोला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं? ही. येस्टरडे ही. नंतर आपण काय करू आता? Play cricket. तर मग आता आपण काय करतो, हे समजा प्ले, खेळायला आपण प्ले म्हणतो. काल तो एवढा आपला पहिला झाला. मग आता आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे, खेळला. खेळणे या शब्दाला आपण प्ले वापरतो, पण चालू असल्यावर आपण जसं ING use करत होतो, म्हणजेच जर क्रिकेट खेळणं चालू असेल तर आपण प्लेच्या पुढे ING वापरत होतो आणि असं त्याला पूर्ण प्लेइंग करत होतो. पण जर समजा आता खेळणं झालेलं आहे, काल खेळणं झालेलं आहे, तर मग याच्या पुढे आपल्याला ई आणि डी ऍड करायचा असतो, कारण की तो भूतकाळ आहे आणि टोटल आहे काय म्हणलं, याला म्हणताना तर प्लेच म्हणायचंय, पण ईडीचा तिथे फक्त वापर करायचा आहे. वाचताना याला फक्त आपल्याला प्ले वाचावं लागतं. ओके, येस्टरडे ही. नंतर मग आपण इथे ह्याच प्लेचा वापर केला ईडीचा वापर करून. ओके, येस्टरडे ही प्ले. नंतर काय उरलं इकडून येताना क्रिकेट, तर त्याला सुद्धा याच्यातच घेतलं cricket. Yesterday he play cricket. Okay, तर आता एवढं आपल्याला समजलेलं आहे. आणि जर तुम्हाला स्पोकन इंग्लिश वगैरे त्याची डिटेल कधी कधी कोणकोणता व्हिडिओ येणार आहे याची माहिती मी एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत असतो, ज्याच्यात की आता बरेचसे स्टुडंट आहेत. तर तुम्हाला जर त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तुम्ही आता जर असा मोबाईल धरून आपला व्हिडिओ बघत असाल, आडवा मोबाईल धरून आपला व्हिडिओ बघत असाल, तर आता त्या मोबाईलला उभा करा आणि हा जो व्हिडिओ आपला चालू आहे त्याला पॉज केल्यानंतर खाली जे मोर नाव दिसेल बघा, या स्क्रीनवर दाखवतो मी तुम्हाला. आता जेव्हा तुम्हाला तिथे मोर नाव दिसेल तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही त्या मोर नावावर क्लिक कराल तेव्हा तुमच्या समोर नाव येईल व्हॉट्सअप ग्रुप लिंक, आणि त्याच्या खाली जी ब्ल्यू कलरची लिंक दिसते तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. आणि जेव्हा तुम्ही त्या लिंकवर क्लिक कराल, जॉईन कम्युनिटी म्हणून नाव येईल. ते मला नाही येते पण तुम्हाला नक्की येईल.
मग तिच्यावर क्लिक करून तुम्ही पुढे जाल आणि नंतर तुम्हाला तिथे Om ट्युटोरियलचे ग्रुप दिसतील. ज्या ग्रुपला Om ट्युटोरियलचा लोगो लावलेला आहे त्याच्यातच सर्वात पहिले जॉईन व्हा आणि नंतरचे ग्रुप जॉईन करा, कारण की नंतरचे जे ग्रुप आहे त्याच्यात शिकवत वगैरे नसतो, फक्त आपला जो मेन ग्रुप आहे त्याच्यातच इंग्लिश शिकवण्याचं काम चालू असतं आणि जे आपले बाकीचे ग्रुप आहे त्याच्यात फक्त व्हिडिओची माहिती मिळत असते की कोणता व्हिडिओ कधी येणार आहे. ओके, तर आपण आता आपला पुढचा सेंटेन्स बघूयात आणि ग्रुपमध्ये नक्कीच जॉईन व्हा, तुम्हाला ते खूप कामात येईल, तुम्हाला आपला ग्रुप खूप कामात येईल. तर पुढचा सेंटेन्स आहे आपला, मी वर्तमानपत्र वाचत आहे. मी वर्तमानपत्र वाचत आहे. तर आता मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? आय. म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर I जर लागलेला असला तर आहेला आपण इजचा वापर कधीच नाही करत, तर ॲमचा वापर करतो. I am, पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता इकडून असं वापस यायचंय. तर वाचत, वाचतला आपण इंग्लिश मधून म्हणतो रीड, रीड. पण वाचत आहे, वाचणं अजून पूर्ण झालेलं नाहीये, म्हणून आपल्याला कशाचा वापर करायचा आहे? ING चा. म्हणजेच ते काय होईल? रीडिंग. ओके, तर म्हणून आपण इथे ING चा वापर केला. I am reading, मी वर्तमानपत्र वाचत आहे. तर आता वाचत सुद्धा आपलं पूर्ण झालं. आता फक्त वर्तमानपत्र राहिलं. तर वर्तमानपत्र एक एका दोन आहे. एक माणूस दोन पेपर वाचू शकतो का? वाचू शकेल, पण एक एक करून. म्हणजेच तो असं नाही करणार की दोन्ही हातात दोन्ही पेपर घेतले आणि वाचणं सुरू आहे, असं कधीच नाही होणार. तर I am reading म्हणून तो एकच पेपर वाचतोय असं दाखवण्यासाठी आपल्याला अ चा वापर करायचा आहे. I am reading म्हणजेच सिंग्युलर आहे असं दाखवण्यासाठी आपण अ चा वापर केला. तर आता काय उरलं? वर्तमानपत्र. वर्तमानपत्र याला आपण इंग्लिश मधून म्हणलं newspaper. I am reading a newspaper. पण जर समजा असं असलं, माझे वडील वर्तमानपत्र वाचत आहेत, माझे वडील वर्तमानपत्र वाचत. तर आता माझेला आपण इंग्लिश मधून आयनी म्हणत, तर काय म्हणतो? माय. म्हणून आपण इथे घेतला माय. आपण इथे काय करत होतो, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतला होता, पण आता याच्या नंतर पुढे कोणत्या तरी व्यक्तीचं नाव आलेलं आहे, म्हणून पहिले याला घ्यायचं, नंतर वडील, याला आपण इंग्लिश मधून म्हणलं फादर, माय फादर. तर आता एवढा आपला पूर्ण पहिला झाला, तर याच्या नंतर आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे माय फादर. आयनी आलंय तर म्हणून माय फादर, म्हणून आपल्याला आय करता काय वापरायचंय? इज वापरायचंय, कारण की आय वगैरे तिथे आलेलं नाहीये. माय फादर is, एवढा पहिला झाला, शेवटचा झाला, असं वापस यायचंय. वाचतला इंग्लिश मधून म्हणलं रीड, वाचणं सुरू आहे म्हणून ING. My father is reading, singular आहे म्हणून अ, आणि वर्तमानपत्र याला इंग्लिश मधून आपण म्हणलं न्यूज पेपर. ओके, तर एवढं तुम्हाला क्लिअर झालेलं आहे friends. My father is reading a newspaper. Okay, हा सेंटेन्स सुद्धा तुम्हाला क्लिअर झालेला आहे. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायला बिलकुलच विसरू नका. समजा आता जर काही प्रश्नांबद्दल असेल, तू काल काय केले, तू काल काय केले, तर तिथे प्रश्नचिन्ह तर बिलकुलच द्यावं लागतं. पण आता इंग्लिशमध्ये हे असं नाही तयार केलं जात, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतला नंतर असे वापस आलो, असं इंग्लिशमध्ये केलं नाही जात. जेव्हा समजा काही प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न केव्हा तयार होतो? काय, कोणत्याही वाक्यात जर काय आला असेल तर समजा तो प्रश्नच असेल, किंवा इंग्लिशमध्ये समजा कोणत्या वाक्यात हाऊ आला असेल तर तो काय असेल? प्रश्नच असेल. ओके, तर एवढं कळलं तुम्हाला. मग आता आपल्याला हे तयार कसं करायचंय? हाऊ आला असेल तर तो प्रश्नच असेल, पण हाऊचा अर्थ काय होतो? कसा, म्हणजे तू कसा आहेस, किंवा व्हिडिओ कसा बनवावा, इंग्लिश कसे बोलावे, तर कसा, कशी, कसे याच्याकरता हाऊचा वापर आपण करू. ओके, तू काल काय केले, तर आता सर्वात पहिले आपल्याला काय करायचंय, कोणत्याही वाक्यात जर काय आला असेल तर त्याला पहिले घ्यायचंय कायला, कारण की जे पण प्रश्न विचारलेलं वाक्य असेल तर कायने प्रश्न तयार होतोय, म्हणून आपल्याला कायला घ्यायचंय. तर काय, कायला इंग्लिश मधून म्हणतात what. Okay, तू काल काय केले, तर आता एवढं कळलं काय केले. केलेला आपण इंग्लिश मधून म्हणतो did. काय केले, कारण की हा घेतल्यानंतर शेवटचाच घ्यायचा असतो. What did, एवढं झालं मग आपलं. आता आपल्याला हा पहिला घ्यायचा आहे आणि दुसरा घ्यायचा आहे. तर आता what did, तर आता तुला घ्यायचंय, या तुला इंग्लिश मधून आपण म्हणलं you. What did you, नंतर कालला आपण इंग्लिश मधून म्हणलं yesterday. What did you yesterday. तर सगळ्या वर्ड्सला आपण घेतलं म्हणजे आपलं हे वाक्य तयार झालं, what did you yesterday. तर आता मग आता आपलं काय बाकी इथे, तर क्वेश्चन मार्क लावायचं बाकी आहे. मग हे आपण प्रश्नचिन्ह सुद्धा तिथे दिलं आणि म्हणजेच आपला पूर्ण प्रश्न तयार झाला. तो प्रश्न विचारलेला आहे, हे सर्वात पहिले तुमचं प्रश्नचिन्हाने तुम्हाला समजतं आणि नंतर मग तुम्ही हे पाहून अर्थ समजता. व्हॉट आलाय म्हणजे तो प्रश्न विचारलेला आहे. जर प्रश्नचिन्ह दिलेलं नसलं किंवा कोणाला द्यायचं ते लक्ष राहिलं नाही, तर व्हॉट म्हणजे काय, व्हॉटचा अर्थ काय होतो, तर व्हॉटचा अर्थ होतो काय. ओके, व्हॉटचा अर्थ काय म्हणजे जर नुसता व्हॉट सुद्धा आलाय तर तिथे तुम्हाला प्रश्न विचारलेला असेल. ओके, जसं की कोणीही विचारतं what is your name, व्हॉटचा वापर होतोय कारण की ते तुम्हाला प्रश्न विचारताय तुझं नाव काय आहे. ओके, तर आजचे सगळे वाक्य तुम्हाला समजलेले असतील. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायला बिलकुलच विसरू नका. आणि आपले पुढचे व्हिडिओ English kase bolave, spoken English याच्यावर भरपूर आपले व्हिडिओ येणार आहेत, तर ते पाहायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.